नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाणा बटाट्याची चकली कशी तयार करायची ते पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही चकली कुणीही पहिल्याच प्रयत्नात बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चकली तुम्ही पाहू शकता छान दुप्पट तिप्पट फुलते, हलकी फुलकी बनवून तयार होते. साबुदाणा बटाट्याची चकली तयार करण्यासाठी एक फुलपात्रभर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम इथे हा साबुदाणा आहे. आता रात्रीच्या वेळेला हा साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे. सर्वात आधी एक पाण्याने अगदी हलक्या हाताने चोळून हा साबुदाणा धुवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये हा साबुदाणा भिजेल इतपत पाणी घालायचं आणि रात्रभर हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. नेहमी आपण खिचडीसाठी किंवा उपवासासाठी जो साबुदाणा वापरतो तो रेग्युलरचाच साबुदाणा इथे मी वापरलेला आहे. आता झाकण ठेवलेलं आहे, रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. साधारण सात ते आठ तास व्यवस्थित मऊ असा हा साबुदाणा भिजला गेला पाहिजे. दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान दुप्पट झालेला आहे, दाणा अगदी मऊ भिजलेला आहे. आणि आता हा भिजलेला साबुदाणा आपल्याला फोडून घ्यायचा आहे. एक एक दाणा छान मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. तर यामध्ये उकळतं कळकळीत गरम पाणी न घालताना सुद्धा ही चकली छान हलकी फुलकी आणि दुप्पट तिप्पट फुलणारी बनून तयार होते. आता या चकलीसाठी आपल्याला बटाटे लागणार आहे. इथे दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे साल काढून मी घेतलेले आहे. हे बटाटे आपल्याला अगदी बारीक किसणीवरून किसून घ्यायचे आहे. यामध्ये बटाट्याची अजिबात गाठ गुठळी राहायला नको, नाहीतर चकली पाळत असताना त्या गाठीमुळे अडथळे येतील, चकली तुटू शकते. आता या किसणीवरून हे बटाटे इथे मी किसून घेते आहे. चकलीमध्ये कधीही बटाट्याचं प्रमाण कमी घ्यायचं, म्हणजे साबुदाण्याच्या निम्मे बटाटा जर घेतला तर चकली छान पांढरी शुभ्र बनून तयार होते, लाल अजिबात पडत नाही. जरी सुरुवातीला चकली लाल पडत नसली तरी जसजशी चकली जुनी होत जाते तसतशी ती तेलात गेल्यानंतर लाल पडते आणि त्या चवीमध्ये सुद्धा फरक पडतो. त्यामुळे साबुदाण्याच्या निम्मे आपल्याला इथे बटाटा घ्यायचा आहे. पाव किलो मी साबुदाणा घेतलेला आहे, त्यासाठी साधारण सव्वाशे ग्रॅम मी बटाटे घेतलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी जाड बुडाची कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. ज्या वाटीने कपाने तुम्ही साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच भांड्याने अर्ध भांडं एवढं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता इथे या फुलपात्राने मोजून मी एक फुलपात्र साबुदाणा घेतला होता, त्यासाठी अर्ध फुलपात्र पाणी कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता यावर मी झाकण ठेवून देते आहे. तुम्हाला जर मोठ्या प्रमाणामध्ये चकली तयार करायची असेल, अर्धा किलो एक किलो अशा प्रमाणामध्ये, तर तुम्ही साबुदाणा एका भांड्याने मोजून घ्या, म्हणजे त्याच अंदाजाने तुम्हाला पाणी घेता येईल. साबुदाण्याच्या निम्मे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार तिखट घालायचं. उपवासामध्ये तुम्हाला जिरं चालत असेल तर जिरं घालायचं आहे. साधारण पाव चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा सेंधव मीठ घातलेला आहे, उपवासाचा पदार्थ आहे म्हणून. वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमी घालायचं. आणि आता लगेचच यामध्ये हा मोकळा करून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे.
आपण इथे पिवळं तिखट वापरलेलं आहे, थोडंसं हलकं फिकट रंगाचं तिखट मी इथे घेतलेलं आहे आणि जिरं घातलेलं आहे, त्यामुळे पाण्याचा रंग चेंज झालेला आहे. त्यामुळे तळत असताना या चकलीचा हलकाच रंग थोडासा पिवळसर किंवा थोडासा लालसर येतो. जर तुम्ही इथे हिरव्या मिरचीची पेस्ट घातली तर चकली अगदी छान पांढरी शुभ्र बनून तयार होते. त्यामुळे तुम्ही इथे हिरव्या मिरचीची पेस्ट घालू शकता, म्हणजे चकली छान पांढरी शुभ्र दिसेल. आता या गरम पाण्यामध्ये साबुदाणा छान हलवून घेतला, झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम कमी करायची आणि साधारण अगदी मंद आचेवर अर्धा ते एक मिनिटं साबुदाण्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. हा साबुदाणा जोपर्यंत छान काचासारखा पारदर्शक होत नाही तोपर्यंत हा साबुदाणा आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. साबुदाण्याच्या क्वालिटीवर सुद्धा इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जर तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही इथे वरून थोडं थोडं एक एक दोन दोन चमचा अंदाजाने पाणी वरून घालू शकता आणि साबुदाणा अगदी पारदर्शक होईपर्यंत सर्वात आधी इथे शिजवून घ्यायचा आहे. चकलीसाठी साबुदाणा घेत असताना तो छान नवीन आणि उत्तम दर्जाचा घ्या, म्हणजे वर्षभरासाठी तयार केली जाणारी ही रेसिपी तुमची चुकणार नाही. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता साबुदाण्याचा पूर्ण रंग जो आहे तो चेंज झालेला आहे. मस्त असा हा साबुदाणा पारदर्शक झालेला आहे, छान त्यावर चकाकी आलेली आहे. अगदी जवळून तुम्हाला इथे दाखवते आहे. हे बघा, इतका हा साबुदाणा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. तर हा एवढा साबुदाणा शिजवून घेण्यासाठी साधारण दोन ते तीन मिनिटाचा वेळ मला लागलेला आहे. जर जर तुमची चकली जास्त प्रमाणामध्ये असेल तर वेळ थोडासा जास्त लागू शकतो. आणि आता हा साबुदाणा पूर्णपणे पारदर्शक झाला, रंग चेंज झालेला आहे, तेव्हा यामध्ये आपल्याला किसून घेतलेला बटाटा सर्वात शेवटी घालायचा आहे. आता हा बटाटा व्यवस्थित साबुदाण्यासोबत मिक्स करून घ्यायचा. साबुदाण्याचं हे मिश्रण जर खूप जास्त घट्ट राहिलं तर चकली पाडत असताना हातावर खूप जोर येतो, हातही दुखायला लागतात आणि जी चकली तयार होते ती खूप अशी कडक आणि कुरकुरीत तयार होते. हवी तशी छान हलकी फुलकी आणि खुसखुशीत तयार होत नाही. म्हणून हे मिश्रण थोडंसं आपल्याला सैलसरच तयार करायचं आहे. आता बटाटा व्यवस्थित साबुदाण्यात मिक्स करून घेतला, पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक छान वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, इथे आता एक वाफ आलेली आहे आणि इथे मी गॅस सुद्धा बंद केलेला आहे. हे मिश्रण अगदी परफेक्ट इथे बनवून तयार झालेलं आहे.
हे मिश्रण अगदी कळकळीत गरम असताना लगेचच चकल्या पाडायला घ्यायचं नाही, थोडंसं मिश्रणातली वाफ जाऊ द्यायची आणि मग ह्या मिश्रणाच्या तुम्ही चकल्या पाडायला घ्या, म्हणजे त्या अगदी सरसरीत पडल्या जातात, तुटत नाही. तर इथे मी हा साचा घेतलेला आहे, चकलीची जी प्लेट आहे ती बसवून घेतलेली आहे आणि आता यामध्ये हे मिश्रण आपल्याला भरायचं आहे. तर छान दाबून असं हे मिश्रण भरायचं आणि आता हा साचा मी बंद करते आहे आणि थोडासा यातलं हे जे मिश्रण आहे ते मी काढून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून यामध्ये जी काही हवा असेल ती निघून जाईल. आणि आता इथे मी गच्चीवर आलेली आहे, एक प्लास्टिक पॉलिथिन मी इथे पसरवून घेतलेली आहे आणि त्यावर अशा या चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता इथे चकली किती छान गोल गरगरीत पाडली जाते आहे, कुठेही चकली तुटत नाही. जे शेवटचे टोक आहे ते छान जोडून घ्यायचे. वाळवणीचा पदार्थ आहे त्यामुळे थोड्याशा चकल्या मी लहान आकाराच्याच इथे पाडून घेते आहे, कारण या तेलामध्ये गेल्यानंतर अगदी छान दुप्पट तिप्पट फुलतात. तर इथे मी साचा वापरलेला आहे, तुम्ही प्लास्टिक पॉलिथिन सुद्धा वापरू शकता, मात्र मिश्रण गरम असतं त्यामुळे पॉलिथिन न वापरताना साचा कधीही बेस्ट असतो, साचाच वापरा मी म्हणेल. आणि अशा पद्धतीने या चकल्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहे. सकाळी चकल्या तयार केलेल्या होत्या आणि आता साधारण सात ते आठ तासानंतर चकल्या छान वाळलेल्या आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण वाळलेल्या नाही, एक बाजू अजूनही ओली आहे. चकल्या अशा पॉलिथिनपासून मोकळ्या करून घ्यायच्या, बाजू बदलून घ्यायची आणि दोघंही बाजूनी चकल्या अगदी मस्त कळकळीत उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घ्यायच्या. हे बघा, दोन दिवस इथे उन्हात चकल्या वाळवून तयार झालेल्या आहे. वाळवणीचा पदार्थ आहे त्यामुळे छान कळकळीत उन्हात वाळवून घ्या, म्हणजे वर्षभर या चकल्या छान टिकतात, खराब होत नाही. चकल्या बनवून तयार झाल्या, तुम्ही बघू शकता चकलीवर किती छान ग्लेज आलेली आहे. आणि आता या चकल्या तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तेल छान गरम करून घ्या आणि या गरम तेलामध्ये या चकल्या तळायच्या. हे बघा किती छान हलक्या फुलक्या तयार झालेल्या आहे आणि मस्त दुप्पट तिप्पट फुलतात या चकल्या. आणि या पद्धतीने अजूनही चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर चकली तयार करत असताना दोन तीन टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. साबुदाणा एखाद्या भांड्याने मोजून घ्या, त्याच भांड्याने अर्ध भांडं असं पाणी घ्या. साबुदाणा नेहमी नवीन आणि चांगल्या क्वालिटीचा वापरा. साबुदाण्याच्या निम्मे बटाट्याचं प्रमाण घ्या, म्हणजे चकली लाल होणार नाही. आणि अशा पद्धतीने इथे ही चकली छान खमंग, खुसखुशीत, हलकी फुलकी बनून तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला पटकन सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. Bye bye.